Bow.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, सर्व कामं झालेली आहेत. साडीला पिको लावायचं, पिको केलेला आहे, फॉल लावून इंटरलॉक केलेला आहे. फक्त आता हाताने स्टिचिंग करायची आहे आणि त्याचं ब्लाऊज पण शिवून झालेलं आहे आणि ड्रेस वगैरे कटिंग करायचे आहेत. तर आता मला का नाही एक ताई म्हणल्या की म्हणजे कमेंट इन्स्टावर पण आले पर्सनल आणि इथं पण आलेले आहे की ताई, मला ना एक हे शिकव ना, अस्तरच्या ब्लाऊजला का नाही कसं मी सोप्या पद्धतीने शिव. तर मी चला आज छोटासा व्हिडिओ त्याच्यावरच बनवू आपण. अस्तर एकदम सिम्पल, बिना अस्तरच्याला टाईम लागत नाही ना, तर तेवढ्याच टायमात तुम्ही अस्तरचा ब्लाऊज पण शिवू शकताला. तर थोडासा वेळ जास्त लागेल, पण कसं वाचवायचा टाइम हे तुम्हाला नक्कीच शिकाय. तर स्टार्ट करूया चला. हे ब्लाऊज कटिंग करून झालेले आहेत माझे आणि पिना मी असेच ठेवलेले असतात. असे पिनं भेटून जातील 20 रुपये, 15 रुपयाला असे. तर हे छोटे छोटे पिना भेटून जातील. जे नवीन शिकता या आपण घरात ट्राय करतोय त्यांना सांगते, या जे शिवणारे आहेत त्यांना माहीत असेल. तर मी ह्याचा कधी वापर करत नाही आणि मार्बल कपडा हे असतो ना, त्याच्यावर तुम्ही वापरू शकता. मी डायरेक्ट शिवत असते. तर आपला हा साधा ब्लाऊज कटिंग करून झालेला आहे कंप्लीट माझा. तर तुम्हाला मी सांगते, हे आहे ना, हे अस्तरचं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे असं ठेवायचं आणि हे हे अस्तर असं ठेवायचं. एका एक चांगलं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आणि ह्या कपड्याला सुद्धा असं करायचं आहे, हे असं ठेवायचं आहे. गळा असं बघून घ्यायचं आहे आणि हे असं व्यवस्थित म्हणजे अस्तर कपड्यावरती अस्तर ठेवून घ्यायचे आहेत. आणि एकदम टाइम इतका कमी टायमिंगमध्ये होऊन जातं ना, तुमच्यासारख्या जे नवीन नवीन शिकतात तुमच्यासारख्या म्हणजे नवीन शिकणाऱ्या बहिणींना, माझ्या भावांना म्हणते. आणि जी आता शिवतात, आम्ही काय करतो, मी काय करते, डायरेक्ट असं पकडून अशी शिलाई मारून टाकते डायरेक्ट असे हे असे एक बार पकडलं की. पण लवकर तुम्हाला ब्लाऊज कुठं झोळ बिळ याचं म्हणजे कुठं घड्या बिड्या जशी अशी कुठं गोळा झाला कपडा असं होऊन एकदम जसं छापून बसल्यासारखं बार बार धागा काढून परत परत शिलाई मारून मारायला होऊ नये म्हणून काय करायचं आहे, मारायचं नाही बार बार, सारखा त्यात टाइम निघून जातो ना. तर त्यासाठी हा आता आपण व्यवस्थित लावून घेतलेला आहे. ही इस्त्री केलेला कपडाच होता हो का, हे असं आहे कपडा. आपण कटिंग करताना अस्तर जास्त कटिंग करतो, इथे एक लावायचा. आणि ही मार्बलचा कपडा असला ना ती साडीवरचा, ह्यो साडीवरचा आहे, थोडासा हार्ड आहे, सॉफ्टच आहे जसा, म्हणजे असा पळणारा नाही. जो पळणारा कपडा असतो ना मऊ, त्या कपड्याला थोड्याशा पिना जास्त वापरायच्या. हे तर एक लावून घ्यायची, हे बघू शकता तुम्ही, हे तर एक लावून मी बिना लावताच करते, ठीक आहे. हे बघा, हे केलं. अजून वाटलंच तुम्हाला तर ही तर एखादी अशी लावायची. तर बघा, हे अस्तर तुम्ही कुठेही काय करा, बिलकुल हालत नाही, कसं पण आपण जॉईंट करू शकतो. तर त्यासाठी ह्या अशा पिन्या अटॅच करून घ्यायचा आहे. एक तर पातळ कपडा असतो ना आपला, मार्बलचा असतो आणि टेरिकोटचा पण, सिल्क वर्क असतो, सिल्कचा कपडा असतो, चायना सिल्क म्हणतो ना आपण, तो सिल्कचा कपडा असतो ना, त्याला पण असं वापर करायचा, ही पिना वापर करायच्या. आणि शिवताना तुम्हाला सांगते कसं. आता बोलत बोलत तुम्हाला मी हे करते. तर हे बघू शकता तुम्ही, ठेवून घ्यायचं आहे आणि हे असं करायचं आहे फटाफट, काही नाही, कुठं झोळमिळ काही येत नाही, असं कुठं गोळा झाला कपडा अशी भीती नसते. तुम्हाला जेवढे लावायचे तेवढे पिनं लावून घ्यायचे. आपल्या पिनं काय करणार आहे तर बघा, हे असे लावून घ्यायचं आहे. मी आता ह्याला काय करणार आहे, डायरेक्ट सवच्याच बाजूने शिवणार आहे. जसं आता अस्तर आहे, मी वाढवून घेतलंय आहे ना, हे कमरपट्टी यूज करणार आहे ह्याच कपड्याला. त्यासाठी तुम्ही ह्याला पण लावून घेऊ शकता. जसं तुम्हाला दाखवते, तर हे आहे ना, हे कमरपट्टीमध्ये मी यूज करणार आहे. तर डायरेक्ट असं पकडायचं आहे सगळीकडं आपल्याला, दोन्ही साईडला जे दोन्ही बाजू आहेत ना, हो का, दोन्ही बाजूला सेम कपडा ठेवायचा आहे. तर पाटाने आता मी डायरेक्ट ह्याला असंच केलं असतं. ही आहे कंबरपट्टी, मी करणार आहे कमरला फोल्ड कपडा, दुसरी कमरपट्टी लावणार नाही. तर चारी साईडला आपण जास्त कपडे कापून घेतो का नाही, साडीचा म्हणजे ब्लाऊजचा कपडा अस्तर छोटा कापायचा असतो, त्याच्या बाहेरच्या साईडने कपडा जास्त हे घेतलाय, तर चारी सगळ्या बाजूने बघून घ्यायचं की कपडा असाच आहे का एवढा, नाहीतर कुठं जास्त ठेवचाल कुठं कमी, म्हणजे तिरका पडतो ब्लाऊज. त्यासाठी बघा आता आपण चारी समानच केलेत सगळ्या साईडला. तर इथल्या साईडला आपण पिन लावू शकतो, या तुम्ही वरनं पण लावू शकता पहिल्यांदा. हे बघा, या तुम्ही असं मी हातात घेऊन लावते तर असं पण लावू शकता, ठीक आहे. तर हे बघू शकता, हे तर मध्ये एक लावू आपण, हे बघा, हे तर वर शोल्डर पशी दोन लावायच्या, कारण कुठं गेला तो, दुसरी कुठं पळाली असेल ह्याच्या खाली. तर हे बघा, असं हात प्लेन फिरवायचा आहे, ह्याच्या खाली गेली पिन, थांबा.
हां, बघितलं का? तर असं प्लेन बन फिरवायचं आहे हात आणि असं हे बघा. आणि इथं एक मुंड्यापाशी आपल्याला पिन बसवायची आहे. आणि येते व्हिडिओ आवडला असेल, तुमचे एक एक छोटे छोटे मांग असतात ना, जे पण छोटे छोटे मनातल्या गोष्टी ब्लाऊजच्या ड्रेसबद्दल कसं आपण फटाफट करू शकतो, उरकू शकतो, त्या शिवण्यात मदत कशी भेटेल, अशी मदत हवी असेल तर सांगत जावा, मी तुम्हाला मदत करीन. तर हे बघा, अस्तर मी असं जोडून घेतलं आहे. आता कधी पण कसा पण आपण शिलाई मारू शकतो. तर हे बघू शकता, ह्याला कसं पण आता एवढे पिन लागले तर चला अटॅच करताना तुम्हाला एक बार शिलाई मारताना दाखवते. तर आता बाजूचे राहिलेत ना, बाजूचा एक अस्तर आपण काढलेला आहे बाजूची, हे बघा ही, आणि हे एकाला जोड आहे, त्यामुळे मी बाजू डायरेक्ट बिना ह्याचीच जोडीन. ठीक आहे. आणि ह्या क्रॉस पट्ट्या आहेत. तर शिवायला स्टार्ट करते. हे असं ठेवायचं आहे, हे बिलकुल बघा काय सुद्धा हे होत नाही. हे असं तुरंत असे फिरवायचे शिलाई, बिलकुल काय नाही, बस नुसतं आहे ना हात हे करत राहायचं, हात व्यवस्थित. हे काय नाही, हे बघा कसंही घेतलं आपण, कारण पिना लावल्याबद्दल का नाही शिलाई छापून येते. आणि हे तुम्ही बघू शकता असं. कुठे झोळबीळ आला नाही आला. तर हा समोरचा पाट आहे, आता दुसरा. ठीक आहे. तर गळा घ्यायचा आहे असा, कुठल्या साईडनं पण जोडा, त्यात काही नाही, फक्त आपलं हे आहे ना जे शिवतो ते फक्त कुठल्या साईडनं परत शेवटला काढायचं आहे ते बघून घ्यायचं आहे. नाहीतर तिकडनं जोडलं परत त्याला सुई उचलून परत कटिंग करून धाग्याला काढणं असं योग्य नाही, ते टाइम जास्त लागतो. तर बघू, तर हे असं झालंय आपलं.
गळ्याच्या त्या साईडनं सुरुवात केलेली आणि बघा, गळ्याच्या ह्या साईडने शिलाई आणि ही पिन काढून घेते. जिथं वाटते आपल्याला पिन, तर झाली दोन्ही पण. हे असं पिन काढून घ्यायचं आहे, तुम्हाला दाखवते काढून. तर पिना काढून घेतले, ह्या पिना इकडं साईडला ठेवलेत. जोडून कंप्लीट झालेलं आहे अस्तर, तुमच्या समोर जोडलेली आहे. तर हे आहे ना, हे बघू शकता, कुठं झोळमिळ बिलकुल नाही. कुठं आलेलं आहे का सळ वगैरे, ती बोलतात ना झोळमिळ म्हणजे हिंदीमध्ये वर्ड चाललेले आहेत, माफ करा. आणि कुठं फुगा वगैरे असं काही नाही, एकदम प्लेन बसलेला आहे आपलं अस्तर एकदम व्यवस्थित. तर हे बघू शकता अस्तर दोन्ही साईडने. तर मागचा पण पार्ट असा जोडून रेडी झालेला आहे कंप्लीट, कुठं पण असं हे नाही. हे बघा, व्हिडिओ आवडला असेल ना, असे तुमची मदतीची माझी गरज असेल सिलाईमध्ये या रेसिपीमध्ये, तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.